नाशिक येथील आजच्या उद्योग भरारी या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय या विभागाचे खासदार राजाभाऊ वाजेसाहेब, विधिमंडळातील माझे सहकारी आदरणीय सीमाताई हिरे मॅडम, ललितजी गांधी साहेब, धनंजय बेळेसाहेब, संदीपजी सोनवणे, अजयजी बोरस्ते, आमच्या उपकार्यकारी अधिकारी सोनालीताई मुळे, सहसंचालक सन्माननीय शेळके, आमचे मुख्य अभियंता, आमचे आर ओ, व्यासपीठावर उपस्थित असलेले असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित उद्योजक, लाभार्थी, बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक या कार्यक्रमामध्ये स्वागत करत असताना खासदार साहेबांचं देखील मनापासून अभिनंदन करतो की उद्योग विभागाचा कार्यक्रम असताना केंद्राच्या उद्योग विभागाच्याच समितीवर तुमची आजच नेमणूक झाली. त्याच्यामुळं खासदार साहेब माझा पायगुण किती चांगला आहे बघा. आणि तुम्ही जे सगळे प्रश्न ह्या ठिकाणी मांडत होता त्याची सगळी मी नोंद घेतलेली आहे आणि त्यांनी देखील सांगितलं की विधिमंडळामध्ये त्यांनी आणि मी एकत्र काम केलेलं आहे. त्याच्यामुळं ज्या मागण्या आपण केलेल्या आहात या पक्षाच्या मागण्या नाहीत तर नागरिकांच्या आणि उद्योजकांच्या मागण्या आहेत, म्हणून सगळ्याच्या सगळ्या पूर्ण करण्याची हमी देखील आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. त्यातली एक मागणी खासदार साहेब मी पूर्ण करूनच आलोय. अंबडमध्ये जे सांडपाण्याची व्यवस्था करावी अशा पद्धतीची आपण जी भूमिका मांडली त्याच्यासाठी माझ्याकडनं तेरा कोटी रुपये मी मंजूर केलेले आहेत. त्याचं टेंडर देखील झालेलं आहे आणि त्याचं काम देखील लवकरात लवकर सुरू होईल. आपण जर या पूर्ण परिसरातल्या इन्फ्रास्ट्रक्चरचा विचार केला तर माझ्याकडे एक कागद आहे. कागद वाचून दाखवला तर अजून एक पाच सात मिनिटं वाचते वाढतील म्हणून मी कागद वाचून दाखवत नाही. परंतु मला आठवतं की मी ज्यावेळी पहिल्यांदा नाशिकचा दौरा केला होता त्यावेळी आमचे धनंजय बेळे होते, आमचे सगळेच असोसिएशनचे पदाधिकारी त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांच्या चेहऱ्यावर मला तणाव जाणवत होता, म्हणजे उद्योगमंत्री नक्की नाशिकमध्ये कशासाठी आलेला आहे, आता कार्यक्रम संपल्यानंतर त्याची भूमिका काय असणार आहे, आम्हाला असोसिएशनला तो एंटी चेंबरमध्ये बोलवणार आहे का, अजून काय काय मागणी करणार आहे का, असं एक प्रश्नचिन्ह त्यांच्या चेहऱ्यावर होतं. आणि हळूहळू एक एक प्रश्न माझ्यासमोर येत गेला. ते सगळे प्रश्न समोर आल्यानंतर मला असं वाटलं की आपल्या संपूर्ण या विभागातल्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी दीडशे ते पावणे दोनशे कोटी रुपयाची आवश्यकता आहे.
परंतु या सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक प्रश्नचिन्ह होतं की असा अनुभव कदाचित पहिल्यांदाच असेल तुम्हाला. आणि आकडा निघाला एकशे पंच्याहत्तर कोटी. आता एकशे पंच्याहत्तर कोटीतले एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये जरी मिळाले तरी बरं होईल असा भाव सगळ्यांच्या चेहऱ्यावर होता. तो का होता, कशासाठी होता, या राजकारणात मला अजिबात जायचं नाही. मागच्या सात वर्षात काय झालं इकडे देखील बघायचं नाही. पण मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली तुम्ही मागितले एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये आणि आम्ही तुम्हाला दिले तीनशे सतरा कोटी रुपये. आता जसं आम्ही दुप्पट प्रेम दिलंय तसं तुम्ही देखील दुप्पट प्रेम द्या म्हणजे झालं. कारण तीनशे सतरा कोटीतलं बाकी काय मागितलेलंच नाही. तुम्हाला जर काय मला द्यायचं असेल तर हे काम प्रामाणिकपणानं तुमच्या उद्योग मंत्र्याने केलं म्हणून टक्केवारीमध्ये शंभर टक्के तुम्ही आशीर्वाद द्यावे तेवढीच माझी विनंती आहे. बाकी कशाचीही आम्हाला आवश्यकता नाही. तीनशे सतरा कोटी रुपयाचं इन्फ्रास्ट्रक्चर होऊ शकतं का, हा देखील एक फार मोठा प्रश्न होता. पण ललितजींनी सांगितली ती देखील एक गोष्ट खरी आहे. मी जेव्हा कोल्हापूरच्या पहिल्या दौऱ्यावर गेलो तेव्हा माझ्याबरोबर फोटो काढण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी एवढी गर्दी झाली असोसिएशनच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची. मला असं वाटलं की नक्की असा काय चमत्कार झाला आणि माझ्या त्यांनी काय असं बघितलंय की पंधरा पंधरा वीस वीस लोक असोसिएशनचं पत्र घेतात आणि माझ्यावर फोटो काढतायत. तासभर मिटिंग चालली. तासभर मिटिंग चालल्यानंतर याच गांधींनी त्यावेळी, हे गांधी हा, या गांधींनी त्यावेळी तिथं भाषण केलं आणि भाषणात म्हणाले, साहेब वाईट वाटून घेऊ नका, फोटो काढायला रांग एवढ्यासाठीच आहे की उद्योग मंत्र्याबरोबर निदान फोटो काढला हे उद्या आम्हाला पेपरला देता येईल, बाकी ह्याच्यातनं काहीही आउटपुट मिळणार नाही ह्याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे, असं माझ्याच तोंडावर माझा अपमान करून या ललित गांधींनी सांगितलं होतं. ठीक आहे, मी माझ्या भाषणात सांगितलं की ललितजी ठीक आहे, तुम्ही अनेकांचा अनुभव घेतलाय, परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या उदय सामंतचा अनुभव अजून घेतला नाही. इतकं कमी मागितलं होतं, बरोबर ना, इतकं कमी मागितलं होतं की सगळ्या विभागाचं मिळून पंच्याहत्तर कोटी रुपये काहीतरी इन्फ्रास्ट्रक्चर झालं होतं. पण आज जर तुम्ही कोल्हापूरमध्ये गेला तर दोनशे कोटी रुपयाच्या इन्फ्रास्ट्रक्चरचं भूमिपूजन मीच केलं आणि दोनशे कोटीचं इन्फ्रास्ट्रक्चर झालं म्हणून त्याचं उद्घाटन देखील मीच केलं आणि नंतर त्यांना विश्वास बसला की कामं होऊ शकतात. आणि म्हणून नंतर ते सांगायला लागले, काय ते खटक्यावर बोट, खटकेवर बोट आणि जागेवर पलटी. हे फक्त कोल्हापूरला साहेब झालं नाही, हे फक्त नाशिकला झालं नाही, हे महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी एम I D C आहेत त्या त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालं पाहिजे, माझ्या उद्योजकांना अतिशय चांगल्या पद्धतीच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत आणि त्याच्यातनं उद्योजकांना परकीय गुंतवणूक आणण्यामध्ये सोयीचं झालं पाहिजे. हा पॅटर्न आम्ही राबवल्यामुळं तीन वर्षापूर्वी हाच महाराष्ट्र तीन नंबरला होता. आज आपल्या सगळ्यांच्या मेहनतीनं हा महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये एक नंबरला आहे, हे सांगताना मला मनापासूनचा आनंद होतो. म्हणून म्हणून मगाशी मी सांगितलं की पत्रकार परिषद घेणं, टीका टिप्पणी घेणं हे मी गौण समजतो. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये पंचवीस वर्ष पूर्ण करतो यावर्षी, पण माझ्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी कोणालाही बदनाम करणारं भाषण केलं नाही किंवा मी बदनाम करणारी टीका देखील केली नाही. अनेक वेळा मला विचारतात की तुमच्यावर टीका होते उद्योग विभागावर. मी म्हटलं उद्योग विभागावर जरी टीका झाली असली तरी मी गेल्यानंतर एवढे हजारो लोक जमतात, याचा अर्थ माझा उद्योग विभाग ट्रॅकवर काम करतोय, ट्रॅक सोडून आमचा उद्योग विभाग काम करत नाही. परंतु एक गोष्ट खरी आहे की सगळीच कामं होणार नाहीत. सगळी कामं झाली तर परत तुम्ही मला बोलवणार पण नाही. शहाऐंशी पैकी सत्तर झाली, सोळा म्हणाले शिल्लक राहिलीत आणि तिथं बसल्यावर कानात मला सांगतात की चार पाच दिवसात आचारसंहिता लागेल, तेवढी संपवून टाकली तर बरं होईल. तुम्ही त्याची चिंता करू नका, पुढे पण आम्हीच आहोत. आणि काहीतरी शिल्लक ठेवलं पाहिजे ना. मला पूर्वी एका लोकप्रतिनिधींनी सांगितले, त्याचं नाव देखील राजाभाऊ मला माहिती आहे, पण ते नाव घेत नाही, पॉलिटिकल होईल. मी जेव्हा पहिल्यांदा आमदार झालो दोन हजार चारला आणि मी त्यांच्याकडे मार्गदर्शनाला गेलो की कसं काम करायचं, तर म्हणले एक किलोमीटरचा जर रस्ता असेल तर पहिल्या वर्षी फक्त दोनशे मीटरच काम करायचं, मग तो परत पुढच्या वर्षी तुझ्याकडे येईल, परत दोनशे मीटर काम करायचं, असं करत करत चारशे मीटर काम करायचं आणि त्याला आशेवर ठेवायचा पुढच्या दोनशे मीटरसाठी, आणि त्याच्यातनं मदन मतदान पाडून घ्यायचं आणि राहिलेलं मग दोनशे मीटर पुढच्या टर्मला करायचं. असं मी करणार नाही, पण मला एका चांगल्या लोकप्रतिनिधीने असा सल्ला दिला की सगळी कामं ही एका फटक्यात संपली तर तुमची मग गरजच संपून जाते आणि मग पर्याय लोक शोधतात. तर तुम्ही शोधणार नाही याची देखील मला खात्री आहे, पण सोळाच्या सोळा देखील कामं पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न याच टर्ममध्ये आम्ही करू, हा देखील शब्द बेलेसाहेब मी तुम्हाला देतो. आणि त्याच्यातला एक महत्त्वाचा जो विषय आहे टॅक्सेशनचा, तो देखील मी तुम्हाला शब्द देतो की मुंबईला गेल्यानंतर बोर आमच्या अजयजींनी त्याच्यामध्ये चांगलं काम केलंय. मुंबईला गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांशी बोलून आचारसंहिता लागायच्या अगोदर त्याच्यावर निर्णय घेतला जाईल आणि डबल टॅक्सेशनमधनं तुमची मुक्तता केली जाईल.
तुम्हाला अँकर युनिटची आवश्यकता आहे. मॅग्नेटिक महाराष्ट्राचं आम्ही पूर्ण नियोजन केलेलं आहे. परवा मी तुम्हाला सांगितलं की ज्यावेळी नाशिकमध्ये येईन त्यावेळी खरं काय ते सांगेन. मी आज तुम्हाला शब्द देतो की ज्यावेळी मॅग्नेटिक महाराष्ट्र आताच आहे, काही कालावधीनंतर त्याच्यामध्ये नाशिकला देखील आम्ही झुकतं माप दिलेलं आहे. तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त गुंतवणूक ही नाशिकमध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्रामध्ये येणार आहे, हे देखील उद्योगमंत्री म्हणून या ठिकाणी मी जाहीर करतो. पण मला एक आवडलं नाशिककरांचं, मी नाशिकच्या पत्रकारांना देखील मनापासून धन्यवाद देईन की ज्या ज्यावेळी उद्योगमंत्री नाशिकमध्ये येतो त्यावेळी तुम्ही प्रश्न विचारायच्या अगोदर वर्तमानपत्रात मला प्रश्न आलेले असतात, ह्याचं काय करणार, त्याचं काय करणार. ही खऱ्या अर्थानं जागृत पत्रकारिता आहे असं माझं मत आहे. मी हे यांना बोलत नाही, ही जागृत पत्रकारिता आहे. आणि म्हणून मला देखील नाशिकमध्ये येताना थोडा अभ्यास करून यावा लागतो की आता हे काय विचारणार आहेत, काय झालेलं आहे. त्याच्यामुळे म्हणून मी सविस्तर सांगितलं की इन्फ्रास्ट्रक्चर झालं, टॅक्सेशनचा प्रश्न आपण सोडवतोय. तुम्ही मगाशी अतिशय एक चांगली सूचना केलीत की ग्रामीण भागामध्ये फायर ब्रिगेड उभं करणं गरजेचं आहे, ते देखील आपण करू. इन्फ्रास्ट्रक्चर देणं जबाबदारी आमची आहे. परंतु परवा जसं मी सांगितलं की आपल्याला जो उद्योग पाहिजे त्या उद्योजकाला देखील पटलं पाहिजे की मला नाशिकमध्ये येऊन उद्योगधंदे करायचे आहेत आणि त्याच्यातनं त्याची फिनान्शियल ग्रोथ जर होणार असेल तर तो देखील बेलेसाहेब या ठिकाणी येऊ शकतो. आणि मी हे राजकीय किंवा आचारसंहिता आली म्हणून सांगत नाही, मी तुम्हाला प्रत्येक दिलेला शब्द पूर्ण केलेला आहे. हे देखील तुम्ही लिहून ठेवा की डिसेंबरच्या अगोदर तुमच्याकडे अतिशय तुमच्या अपेक्षेपेक्षा मोठा असलेला प्रकल्प या नाशिकमध्ये येतोय आणि त्याच्यातनं देखील हजारो युवकांना आणि युवतींना रोजगार मिळणार आहे. आज इथे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचे लाभार्थी इथं आलेले आहेत. मी ज्यावेळी उद्योग विभाग चालवायला सुरुवात केली, मी आढावा घेतला, तर माझ्या अंतर्गत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना हा कार्यक्रम आहे माझ्या लक्षात आलं आणि मी आढावा घेतला, मला खरोखरच आश्चर्य वाटलं. आता ह्याच्यावर जर बोललो तर थोडंफार राजकीय बोलल्यासारखं होईल, पण वस्तुस्थिती सांगतो की चार हजार उद्योजक फक्त आम्ही वर्षाला तयार करत होतो. किती? चार हजार किंवा चार हजार पाचशे. मी सांगितलं की जसं पाच हजार कोटीच्या उद्योजकाला आपण रेड कार्पेट देतो, तसं माझं पन्नास लाख रुपये घेणारा जो युवक आहे किंवा युवती आहे त्याला देखील रेड कार्पेट असलं पाहिजे. सगळ्या बँकांच्या मी बैठका घेतल्या, त्यांना त्रास होणार नाही याची दक्षता घेतली आणि अभिमानानं सांगतो की दोन वर्षामध्ये बत्तीस हजार सातशे युवकांना उद्योजक बनवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. मला आजही माहिती आहे, आजही याची मला कल्पना आहे की बँकांकडनं काही सहकार्य होत नाही.
पण कोण जर पुढं आलं तर आज जाहीरपणानं सांगतो, मी अनेक वेळा बँकांना सांगितलेलं आहे की एखादा मोठा उद्योगपती ज्यावेळी येतो त्याला शंभर कोटी रुपयाचं कॅश क्रेडिट पाहिजे असतं, त्यावेळी त्याच्या बेडरूमपर्यंत तुम्ही जाता, त्याच्या किचनपर्यंत तुम्ही जाता, त्याच्या सह्या तिथं जाऊन घेता. पण माझ्या या महाराष्ट्राला तरुणातल्या तरुणाला किंवा तरुणीला दहा लाखाचं जर कर्ज पाहिजे असेल तर त्यांना दहा वेळा फिरवता. काही बँका आजही ते करतायत मला माहिती आहे, पण एका तरी महाराष्ट्रातल्या युवकानं धाडस केलं आणि एफ आय आर दाखल केला तर त्या बँकेच्या मॅनेजरवर देखील कारवाई करायला मी गप्प बसणार नाही, हा देखील माझा शब्द आहे. कारण मी हे अनुभव घेतलेत. मी देखील महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामधनं अजयजी लहानाचा मोठा झालो. मी देखील सुरुवातीला उद्योजक म्हणून काम केलं, त्याच्यामुळे उद्योजक म्हणून काय अडीअडचणी असतात हे समजणारा मी कार्यकर्ता असल्यामुळं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मैत्री कायदा आम्ही आणला. आणि मैत्री कायद्याचं फलित काय तुम्हाला सांगतो की गडचिरोली जिल्हा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गडचिरोली जिल्हा म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर एक विदारक चित्र उभं राहतं की इथे नक्षलवादी आहेत, तिथे जाताना आपण घाबरतो. परंतु सरकारनं धाडस केलं. लॉइड्स नावाची कंपनी आहे ज्याचे मालक व्यंकटेश नाव आहे त्यांचं नाव का उद्या कोणाला खात्री करून प्रेस कॉन्फरन्स घ्यायची असेल तरी व्यंकटेशला ते फोन करू शकतात. तर व्यंकटेश नावाचा इंडस्ट्रियलिस्ट आहे, त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही स्टील सेक्टरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करता, गडचिरोली हा देशाचा स्टील हब आपल्याला बनवायचा आहे. त्यांनी पहिला प्रश्न विचारला, स्टील हब बनवताना मला संरक्षण कसं मिळणार आहे, कारण मी गडचिरोलीमध्ये काम करणार आहे. आम्ही त्यांना मैत्री कायदा दाखवला, त्यांनी आम्हाला एक जागा सांगितली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देवेंद्रजींनी मला सूचना केल्या की आठ दिवसामध्ये एक हजार एकर जागा त्यांना दिली पाहिजे. आम्ही आठ दिवसापूर्वी त्यांचा अर्ज मैत्रीमध्ये आणला आणि नवव्या दिवशी त्यांना एक हजार एकर जागा दिली. आज त्या गडचिरोलीमध्ये लॉइड्सच्या माध्यमातून पंचेचाळीस हजार कोटीची स्टील इंडस्ट्री गडचिरोलीमध्ये उभे राहते. सुनील जोशी नावाचे एक ग्रहस्थ आहेत, दहा हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट करतायत आणि जे एस डब्ल्यू पंचवीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट करते. एकूण जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट ही गडचिरोली सारख्या जिल्ह्यामध्ये होते. आज तिथे नक्षलवाद्यांनी बंदुका बाजूला ठेवायला ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. मला असं वाटतं की राजकारणापेक्षा नक्षलवादी जे बंदुका बाजूला टाकतायत हे माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे आणि ते आम्ही करून दाखवलं, याचं समाधान देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आजची तारीख लिहून ठेवा, आजची तारीख लिहून ठेवा. पुढच्या वर्षी अजयजी मला निमंत्रण देऊन इथं बोलवा. मी प्रत्येक भाषणामध्ये मी सांगतोय की आजच्या तारखेला पुढच्या वर्षी तुम्ही मला सांगाल की गडचिरोली जिल्ह्याच्या मागचं नक्षलवादी हा शब्द निघून गेलाय आणि आता गडचिरोली देशाची स्टील हब बना-, बनवणारी उद्योगनगरी बनलेली आहे.
म्हणून मला असं वाटतं की फक्त गडचिरोलीमध्ये विकास झाला नाही, छत्रपती संभाजीनगरला देखील बावन्न हजार कोटीचे आम्ही प्रकल्प दिले. आज नवी मुंबईला त्र्याऐंशी हजार कोटीचा मोठा प्रकल्प सेमीकंडक्टरचा टॉवर नावाच्या कंपनीच्या माध्यमातून होतोय. पण आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे की देशातलं पहिलं सेमीकंडक्टरचं उत्पादन जर कुठं ललितभाई सुरू झालं असेल तर ते महाराष्ट्रामध्ये सुरू झालं, नवी मुंबईला सुरू झालं. आणि याचा साक्षीदार फक्त सरकार नव्हतं, याचा साक्षीदार भारतरत्न सचिन तेंडुलकर देखील होता, तो देखील त्या दिवशी व्यासपीठावर उपस्थित होता. आपल्याला माहित असेल एक सहा सात महिन्यापूर्वी एवढी टीकेची झोड उठवली गेली की जेम्स अँड ज्वेलरी पार्क जो आहे तो सुरतला गेला, एकही उद्योजक सुरतला गेला नाही. हे पण माझ्याकडनं आज बॉन्ड लिहून घ्या, कोणी आणा सात काय तो स्टॅम्प पेपर, माझ्या नावाचा आणा, तुमच्या नावाचा आणा, कोणाच्याही नावाचा आणा, त्याच्यावर मी सही करून देतो. जगातला विश्वातलं सगळ्यात मोठं जेम्स अँड ज्वेलरी पार्क हे महाराष्ट्रामध्ये म्हाप्यामध्ये होत आहे. पन्नास हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट आपण करतोय आणि त्या पन्नास हजार कोटीतनं एक लाख बेरोजगारांना रोजगार मिळणार आहे. एवढ्या ताकदीचं जेम्स अँड ज्वेलरी पार्क आमच्या माप्यामध्ये होत आहे. हा कार्यक्रम कशासाठी आहे हे आम्ही बोलत नाही, हे आता बोलण्याची वेळ आलेली आहे. कारण आम्ही जर बोललो नाही तर समोरचे आमच्यावर बोलून अशा पद्धतीची बदनामी करण्याचा प्रयत्न करतात की महाराष्ट्रातले सगळेच उद्योग हे गुजरातला गेलेले आहेत. ते देखील सांगतो, महाराष्ट्र हे देशातलं असं राज्य आहे. आज माझे अनेक तरुण सहकारी इथे उपस्थित आहेत. महाराष्ट्र हे देशातलं असं एक राज्य आहे की ज्यावेळी आमच्यावर टीका झाली चार प्रकल्पाच्या बाबतीत, त्यावेळी व्हाईट पेपर विधानसभेमध्ये काढणारं महाराष्ट्राचा उद्योग विभाग हा देशातला एक नंबरचा विभाग आहे, आजपर्यंत कोणी काढला नव्हता. पण ते देखील सांगतो की विधानसभेमध्ये त्या श्वेतपत्रिकेला, त्या व्हाईट पेपरला कुणीही भाषणातनं विरोध केला नाही, कारण त्यांना माहिती होतं महाराष्ट्रातनं एकही प्रकल्प बाहेर गेला नाही, फक्त राजकारणासाठी ती टीका करतात. आज महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये या तीन महिन्यात पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाची गुंतवणूक घेऊन पुन्हा एकदा देशाच्या पटलावर एक नंबरला आलेला आहे. हे तुमचं आमचं सगळ्यांचं काम आहे. हे माझ्यामुळे एकट्यामुळे नाही झालं किंवा आमच्या सरकारमुळे नाही झालं. आज व्यासपीठावर बसलेले सगळे जे उद्योजक आहेत, जे आमच्या मागं बसलेले आहेत, ते देखील आमच्या मागं ठामपणानं उभं राहिल्यामुळं आज महाराष्ट्र सरकार अभिमानानं देशात आणि जगात सांगतं की आम्ही परकीय गुंतवणुकीमध्ये एक नंबरला आहोत. विश्वकर्मा योजना, बारा बलुतेदारांसाठी विश्वकर्मा योजना आलेली आहे. आज देशामध्ये सगळ्यात जास्त अर्ज जर कुठच्या राज्यामध्ये आले असतील तर ते माझ्या विभागामार्फत चालवली जाणारी केंद्र सरकारची जी विश्व योजना विश्वकर्मा योजना आहे त्याच्यातनं आम्ही या सगळ्या गोष्टी करत असतो. आणि म्हणून राजकारणासाठी राजकारण करायचं नाही, तर राजकारण हे विधायक कामासाठी असलं पाहिजे, सामाजिक कामासाठी असलं पाहिजे. या भूमिकेतनं आम्ही सगळे प्रामाणिकपणानं काम करतोय आणि तेच प्रामाणिकपणानं केलेलं काम हे तुमच्यापर्यंत पोचावं, अजून लाभार्थ्यांना फायदा मिळवून द्यावा म्हणून उद्योग मंत्री या नात्यानं सात ठिकाणी अशा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मी मध्ये त्याचं प्रेझेंटेशन एका कार्यक्रमामध्ये दिलं होतं, इथं दिलं की नाही मला माहीत नाही, पण ज्यावेळी मी ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं प्रेझेंटेशन अशा कार्यक्रमामध्ये दिलं त्याचवेळी एक पत्रकार परिषद झाली की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि उद्योग विभागाचा संबंध काय. मला कदा कधी कधी काही लोकांच्या डोक्याची कीव करावीशी वाटते. मी साधं उदाहरण सांगितलं, माझ्या महिला भगिनीच्या पर्समध्ये तीन हजार रुपये आल्यानंतर ती जर मुलासाठी कपडे घ्यायला दुकानामध्ये गेली तर त्याचा फायदा जसा दुकानदाराला आहे तसा ज्या फॅक्टरीमध्ये हे कपडे बनतात त्या उद्योजकाला देखील आहे. आणि म्हणून त्या स्कीमचा फक्त फायदा हा दुकानदाराला होणार नाही तर तो उद्योजकाला देखील होणार आहे. जर मेडिकल स्टोअरमध्ये गेली, तिनं गोळ्या घेतल्या तर त्या गोळ्या विकणाऱ्या फक्त मेडिकल स्टोअरच्या चालकाला होणार नाही, तर गोळ्या ज्या ठिकाणी फार्मामध्ये बनवलं जातं ते फार्मा सेक्टर जे आहे ते उद्योग विभागाअंतर्गत चालतं, त्याला इन्सेंटिव्ह आम्ही देतो, त्या गोळ्यांचे पैसे काही प्रमाणात का होईना हे त्या उद्योजकापर्यंत पोहोचणार आहेत. पण काही लोकांना फक्त राजकारण सुचतं, मला त्याच्यामध्ये पडायचं नाही, परंतु राजाभाऊ मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, मनापासून धन्यवाद देतो की हा कार्यक्रम शासनाचा आहे, हा कार्यक्रम कुठच्याही पक्षाचा नाही आणि शासनाचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही देखील आता उद्योग विभागाच्या कमिटीवर आहात, तुम्हाला देखील केंद्राच्या उद्योग विभागाच्या कमिटीचे अधिकार प्राप्त झालेले आहेत. आता जे बेलेनी सांगितले की काही सेंट्रल गव्हर्नमेंटकडे प्रश्न प्रलंबित आहेत ते सोडवण्यासाठी आपण प्रामाणिकपणाचा प्रयत्न करावा, ही देखील उद्योगमंत्री म्हणून मी आपल्याला विनंती करतो. कारण शेवटी ज्यावेळी तरुण स्वतःच्या पायावर उभे राहतील, तरुण स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचे चार पैसे कमवतील, त्यावेळी त्याचा हातभार भारताच्या अर्थव्यवस्थेला देखील लागणार आहे. आणि म्हणून तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. राजकारणाच्या वेळी राजकारण करू, ज्या काय शिव्या घालायच्या त्या घालू, मी घालत नाही पण ज्यांना कोणाला घालायचे ते घालू देत, परंतु आपण लक्ष देत असताना शेवटी नाशिक आपला केंद्रबिंदू आहे, महाराष्ट्र आपला केंद्रबिंदू आहे. अशा पद्धतीनं आपण सगळ्यांनी सांघिकपणानं जर काम केलं तर महाराष्ट्र देशात नाही जगामध्ये एक नंबरला आल्याशिवाय राहणार नाही, ही माझी पूर्ण खात्री आहे. आणि एवढं पोटेन्शियल महाराष्ट्रामध्ये तरुणांचं आहे, तरुणींचं आहे, शिकलेल्या मुला मुलींचं आहे की ते जगामध्ये महाराष्ट्राला एक नंबरला नेऊ शकतात. आज आपण अमेरिकेचा उल्लेख करतो, अमेरिकेचा उल्लेख करत असताना तिथल्या I T सेक्टरचा उल्लेख करतो. आपण I T sector एवढं विकसित करण्याचा निर्णय घेतलाय की आपल्या इथल्या मुलांना आता अमेरिकेमध्ये जायची गरज नाही, कारण अमेरिकेचं I T sector चाललेलं आहे ते फक्त भारतीय मुलांमुळे चाललेलं आहे, हे देखील आपल्याला मान्य करावं लागेल. आणि माझ्या महाराष्ट्रातली मुलं I T सेक्टरमधली जर महाराष्ट्रातच राहिली तर महाराष्ट्राची आर्थिक उन्नती होईल, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होईल. आज शेतीवरचे देखील उद्योग निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आता मला वाईनचं काहीतरी आपण निवेदन दिलं, मी आपल्याला शब्द देतो की शेती बेस जे प्रकल्प आहेत त्यांना देखील न्याय देण्याची भूमिका आम्ही घेणार आहोत. आणि भविष्यामध्ये तुम्ही एक स्लाइड बघितली, कोकणामध्ये सहसा उद्योग आले की त्याला विरोध होता असं म्हटलं जातं, पण या शेतीवर आधारित प्रकल्पांची सुरुवात आम्ही कोकणामधनं करतोय. मँगो पार्क आम्ही रत्नागिरीमध्ये करतोय, कॅशू पार्क आम्ही करतोय, मरीन पार्क करतोय. आणि एवढंच नाही तर देशाला भूषण वाटेल असं पहिलं डिफेन्स क्लस्टर दहा हजार कोटी रुपये खर्च करून कुठं होत असेल ते आमच्या कोकणामध्ये होतंय. म्हणजे उद्योगांचा समतोल विकास हा राज्याच्या सगळ्या भागांमध्ये झाला पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही सगळे काम करतोय आणि या कामाला तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्यावेत, सहकार्य करावं, एवढीच माझी या ठिकाणी आपल्याला विनंती आहे. कारण शेवटी जी कामं आम्ही करत असतो ती लोकांपर्यंत जातात नाही जातात, कोण पोचवतं कोण नाही पोचवतं, कोण याच्याबद्दल गैरसमज करतं, कोण चांगलं बोलतं. पण ललितभाई असा पण गैरसमज व्हायला नको की ललित गांधी माझ्याबद्दल चांगलं बोलले, सरकारबद्दल चांगलं बोलले म्हणजे उद्योग विभागाकडनं तुम्हाला काय मिळालंय की काय खोका बिका, असं पण व्हायला नको. पहिले साहेब तुम्ही माझ्याबद्दल चांगले बोलले, तुमच्याबद्दल पण असं व्हायला नको. तुम्ही प्रामाणिकपणाची भूमिका मांडली आणि माझं देखील प्रामाणिकपणाचं मत आहे की इन्सेंटिव्ह आम्ही कोणाला देतो, कोणाला देतो? तुमच्याकडनं घेतलेले पैसे हे परत तुम्हाला द्यायचे आहेत, ह्याच्यामध्ये फार मोठं काय कौतुक आहे. फक्त त्याला तरतूद झाली पाहिजे आणि तरतूद होऊन माझ्या उद्योजकाला कुठचाही त्रास न होता ते तुमच्या खात्यामध्ये गेले पाहिजेत, हीच भूमिका आम्ही घेतली. आणि म्हणून पहिले दोन हजार चारशे कोटी रुपये दिलेच, पण या दोन वर्षाचे मिळून दहा हजार पाचशे कोटी रुपये उद्योजकांना देण्याचं धाडस कोणालाही न बोलवता थेट त्यांच्या अकाउंटमध्ये हे आमच्या उद्योग विभागानं केलं, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. <clears throat> मी मगाशी बेले साहेबांना असंच विचारत होतो, घाबरत घाबरत विचारलं. मी या दोन अडीच वर्षामध्ये किमान सहा ते सात वेळा नाशिकमध्ये आलो असेल, जास्तच वेळा आलो असेल, बरोबर आहे की नाही? पूर्वीचे कोण कधी आले होते काय? कारण म्हटलं भाषणात मला जरा सांगावं लागेल. ते म्हणले तुम्ही कशाला सांगतो, मीच जाऊन माईकवर सांगतो की कधीच आलेले नाहीत.
आणि तुम्ही सात वेळाला त्यांनी सात मिनिटं पण वेळ दिलेला नाही. बघा, मंत्री कोण आहे हा नंतरचा विषय आहे, पण ज्या क्षेत्रामध्ये ज्या खात्याचं नेतृत्व आपण करतो त्या खात्यामार्फत सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. मग तो पाच हजार कोटी खर्च करणारा उद्योजक असू दे किंवा माझा पन्नास हजार रुपये खर्च करणारा छोट्या छोटा उद्योजक असू दे, त्याला देखील तेवढीच ताकद मिळाली पाहिजे. या भूमिकेतनं आम्ही सगळे काम करतो. आज मला सांगा की आपण उद्योग परिषद सुरू केली, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अजयजी, उद्योग परिषदेचा कन्सेप्ट काय होता? मला अनेक लोकांनी त्याच्यावर टीका केली, हे महाराष्ट्रात उद्योग विभाग स्वतःचा कार्यक्रम स्वतः करतोय, असं करतोय. मी काही त्याला उत्तर दिलं नाही. मी महाराष्ट्रातल्या उद्योग परिषदेला तीन नाही तर चार ठिकाणीच उपस्थित होतो, पण महाराष्ट्रातल्या उद्योजकांसाठी सांगतो, हा असा एक उपक्रम होता की दावोसला गेल्यानंतर आम्ही ज्या पद्धतीनं रेड कार्पेट हे परकीय गुंतवणुकीसाठी गुंतवणुकीसाठी देतो, तसंच रेड कार्पेट माझ्या स्थानिक उद्योजकांना असलं पाहिजे, त्यांना मोठ्या हॉटेलमध्ये आम्ही बोलवलं पाहिजे, त्यांचा एम ओ यू तिथंच केला पाहिजे, हा संकल्प आम्ही केला. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की एका वर्षात स्थानिक मंडळींनी शहाण्णव हजार कोटी रुपये आपल्या महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्ट केले एक्सपान्शनसाठी, आणि त्याच्यातनं सुमारे ऐंशी हजार रोजगार निर्माण होणार आहेत. पण हे कोणाला दिसत नाही आणि कोणाला दिसलं नाही तरी मला काय फरक पडत नाही. आम्ही सरकार म्हणून आम्ही आमच्या कामाशी प्रामाणिक आहोत. कायमस्वरूपी तुमच्याबरोबर येऊन आम्ही संवाद साधतोय. मला मध्ये कोणीतरी सांगितलं की काही जिल्ह्यांनी सांगितलं, म्हणजे कसं चित्र निर्माण केलं जातं बघा. मला जर राजकारण करायचं झालं तर मी करू शकतो ना. मी राजाभाऊ तुमचा आदर ठेवून सांगतो, मला माझे अधिकारी विचारतात की कोणाकोणाला बोलवायचं, मी त्यांना स्पष्ट सांगतो, राजशिष्टाचाराप्रमाणे त्या तालुक्यामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये, त्या विभागामध्ये जो कार्यक्रम आहे आर डी सीला विचारायचं, मला विचारायचं नाही. सर्वपक्षीय जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना बोलवायचं. माझ्या जागी दुसरा कोण असता, मी अनुभव घेतलाय त्याचा, माझ्या जागी दुसरा कोण असता तर मंत्री म्हणून मी यादी घेऊन बसलो असतो, कोण हे नाही पाहिजेत, हे नाही पाहिजेत, अजय भाई पाहिजेत, माझं कोण कौतुक करणारा बेले हे पाहिजेत, हे करू शकलो असतो. पण मला याच्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. शासनानं जे काय केलंय त्याच्या विरोधात कोणाला बोलायचं असेल तर मी त्यांच्याशी देखील संवाद साधायला तयार आहे. मध्ये एक प्रसंग घडला, तुम्हाला देखील माहिती आहे की Uday Samant कार्यक्रमाला आले तर आम्ही बहिष्कार घालणार. नागपूरची गोष्ट आहे, मी तुम्हाला एक जिल्ह्याचं फक्त नाव सांगत नाही, परत त्याच्यातनं काहीतरी निर्माण होईल. मी नागपूरच्या काही असोसिएशनच्या लोकांना फोन केला, बाबा काय प्रॉब्लेम आहे तुमचं, साडेतीनशे कोटी रुपयाचं ऐतिहासिक काम मी केलं. तर म्हणलं आम्ही बोललोच नाही, एक जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत ते बोलले. मी त्यांना फोन लावला, पण नक्की प्रॉब्लेम काय, तुमच्या जर जिल्ह्याचं इन्फ्रास्ट्रक्चर तुमच्या पत्रावर मी केलेलं आहे, मग प्रॉब्लेम काय? मला म्हणले साहेब फेस टाईम आहे का? आता फेस टाईम कशाला पाहिजे म्हटलं, नाही फेस टाईम लावा. मला फेस टाईमवर त्यांनी काय सांगितलं असेल, साहेब माझा नाईलाज आहे, मला विधानसभेला सामोरं जायचं आहे आणि विधानसभेला सामोरं जात असताना मी तुमच्या सोबतचा नाही, मी पलीकडचा असल्यामुळं मला काहीतरी करून दाखवायचं आहे, म्हणून मला विरोध करायचा आहे. म्हटलं ठीक आहे, मी पण तुम्हाला फेस टाईमवर सांगतो, आपण दोघांनी चर्चेला बसायचं, पण तुमची मतं कमी होतील एवढं लक्षात घ्या माझ्यावर चर्चा करताना. हे सगळं झाल्यानंतर त्या कार्यक्रमाचं पहिलं स्वागत बुके देऊन ते करणारे होते. माझं म्हणणं, राजकारण कशाला आणायचं? राजकारणाच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राच्या विकासाचा अजेंडा जर आपण राबवला तर मतदानाच्या वेळी जे कोण मतदार आपल्याला मतदान करणार आहेत तो एक लोकशाहीतला अधिकार आहे आणि त्यांना माहिती आहे कोणाला मतदान करायचं ते, त्यांना कोणाला मतदान करायचं आहे हे त्यांना माहिती आहे. त्यांना जास्त बोंबलून आणि आकांडतांडव करून चालत नाही. आणि म्हणून मगाशी मी सांगितलं की कुणी किती टीका केली तर हे शाश्वत आहे आणि हा त्याचा पुरावा आहे. या पुराव्याला सामोरं जात असताना माझ्या तरुणांना देखील रोजगार मिळाला पाहिजे ही भूमिका देखील या कार्यक्रमामध्ये घेतली जाते आणि करोडो रुपयाचे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचे लाभार्थी तयार करून आपण पण त्यांना कर्ज वाटप करतोय. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की उद्योग विभाग आणि उद्योजक बदनाम होणार नाही याची जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. आता राजाभाऊ थोडं व्यासपीठावर असल्यामुळं मला खरोखरच काही बोलायला बंधनं आलीत, मी तुम्हाला अजिबात त्रास देणार नाही आणि माझ्यामुळं तुम्हाला त्रास होईल कुठनं असं अजिबात वक्तव्य करणार नाही. पण एकच सांगतो की उद्योग विभागाला चालना देत असताना महायुतीच्या सरकारनं ज्या योजना आणल्या, ज्या स्कीम आणल्या, मगाशी तुम्ही बघितलं जी धोरणं आणली ही देखील देशात अतिशय चांगली धोरणं फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये बघायला मिळत आहेत, बाकी देशाच्या कुठच्याही राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही. आणि याचं देखील श्रेय जसं सरकारला आहे त्याच्यामध्ये सरकारला सहकार्य करणाऱ्या तुमच्यासारख्या सगळ्या लोकांचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो. ज्या पद्धतीनं आता बेले साहेबांनी, गांधी साहेबांनी सांगितलं की आमचं गतिमान सरकार आहे, वेगवान सरकार आहे, तर वेगवान सरकार असंच बराच काळ टिकेल अशा पद्धतीचे आशीर्वाद भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून द्यावेत एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.